नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 10वी भूगोलातील नकाशा भरा हा प्रश्न. बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न चौथा अ हा प्रश्न नकाशावर आधारित असतो. तुम्हाला भारत किंवा ब्राझील या दोन देशापैकी एका देशाचा nakasha aarakhada दिला जातो आणि त्या नकाशा आराखड्यामध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले घटक सूचीसह दाखवायचे असतात. यासाठी तुम्हाला त्या आराखड्यामध्ये विविध चिन्हांच्या साहाय्याने, खुणाच्या साहाय्याने किंवा रंगछटाच्या साहाय्याने हे भौगोलिक घटक दर्शवायचे असतात आणि हे भौगोलिक घटक काय सांगतात ते तुम्हाला सूचीमध्ये त्या ठिकाणी दर्शवावं लागतं. तर अशाच प्रकारे आज आपण ब्राझीलच्या नकाशा आराखड्यामध्ये काही भौगोलिक घटक भरून या नकाशाचा सराव करणार आहोत. तर तुमच्यासमोर प्रश्न आहे, प्रश्न चौथा अ, ब्राझीलच्या नकाशा आराखड्यात खालील घटक सूचीसह दाखवा, 4 गुण. हा प्रश्न 4 गुणांसाठी आहे. एकूण 6 घटक प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेले असतात. 6 पैकी 4 घटक तुम्हाला सूचीसह नकाशामध्ये त्या ठिकाणी किंवा आराखड्यामध्ये दाखवायचे असतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ब्राझीलचा nakasha aarakhada तुमच्यासमोर आहे आणि पहिला घटक दाखवायचा आहे ब्राझीलची राजधानी. आता जवळपास या 10वीच्या वर्षभरामध्ये आपण ब्राझीलबद्दल बराचसा अभ्यास केला आहे आणि आपण जाणतो की ब्राझीलची राजधानी कोणती आहे. तर ब्राझीलची राजधानी आहे ब्राझिलिया. ती राजधानी तुम्हाला या ठिकाणी नकाशामध्ये दाखवायची आहे. तर या ठिकाणी ब्राझिलिया ही ब्राझीलची राजधानी मी गोल वर्तुळाने त्या ठिकाणी दाखवली आहे. एकमेकामध्ये दोन वर्तुळ त्या ठिकाणी आहेत. साधारणतः असा एक संकेत आहे की देशाची राजधानी जर दाखवायची असेल तर अशा प्रकारची दोन वर्तुळ वापरावी किंवा त्यांचा वापर केला जावा. त्यानुसारच मी या ठिकाणी ब्राझीलची राजधानी, जिचं नाव ब्राझिलिया आहे, नेमकी कोणत्या ठिकाणी आहे ब्राझीलमध्ये ते दर्शवलेलं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं, नकाशा भरत असताना कधीही पेन्सिलचा वापर करायचा आहे, पेनचा वापर करायचा नाही. आणि तुम्ही ज्या चिन्हाने किंवा ज्या खुणेने नकाशामध्ये तो घटक दाखवलात तो घटक तुम्हाला सूचीमध्ये दाखवायचा आहे. या ठिकाणी मी अगोदर चौकोन तयार करून ठेवले आहेत. 1 नंबरचा जो चौकोन आहे त्या चौकोनामध्ये ज्या घटकाने मी ब्राझिलिया दाखवलेली आहे, ब्राझीलची राजधानी, त्या चिन्हाने ते चिन्ह मी या ठिकाणी देईन. आणि या चिन्हाचा अर्थ काय आहे, हे चिन्ह म्हणजे काय आहे, तर ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया असं स्पष्टपणे त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आता सूचीमध्ये एक पहिल्या क्रमांकाचा जो घटक आहे तो एक म्हणजे पहिला क्रमांकाचा तोच एक क्रमांक मला या ठिकाणी दाखवायचा आहे. म्हणजे पेपर तपासणारा असेल किंवा नकाशाचं वाचन करणारा असेल त्याला हे पटकन लक्षात येईल की नकाशा आराखड्यामध्ये गोल चिन्ह जे आहे ते चिन्हाने काय दर्शवलं आहे, जो 1 नंबरचं चिन्ह आहे ते सूचीमध्ये पहा, 1 नंबरला ते चिन्ह म्हणजे काय, ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया आहे. त्यामुळे हा क्रमांक त्या ठिकाणी देणं आवश्यक आहे. सूचीमध्ये त्याच क्रमांकापुढे ते चिन्ह म्हणजे काय हे तुम्हाला लिहायचं आहे. त्या दुसरा घटक आहे ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर. आता ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर याच्याविषयी देखील आपण अभ्यास केला आहे. ब्राझीलचा जो गियाना उच्चभूमीचा उत्तरेकडील भाग आहे त्या ठिकाणी ब्राझीलच्या सीमेवर ब्राझीलमधील सर्वोच्च पर्वत शिखर आहे, त्याचं नाव आहे पिको दी नेब्लिना. तर या ठिकाणी मी त्रिकोणाच्या साह्याने पिको दी नेब्लिना या ठिकाणी दाखवलेला आहे. आता कधीही पृथ्वीवरील किंवा भूपृष्ठावरील एखादी उंच भूमी किंवा उंच शिखर दाखवायचं असेल तर त्यासाठी त्रिकोणाचा वापर या ठिकाणी केला जातो, ज्याला बेंचमार्क या नावाने देखील ओळखलं जातं. तर हे त्रिकोण म्हणजेच त्या ठिकाणी काय आहे, पिको दी नेब्लिना हे ब्राझीलमधील सर्वोच्च पर्वत शिखर आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, नेमकं एखादं ठिकाण किंवा एखादा प्रदेश नकाशा आराखड्यामध्ये दाखवायचा आहे तो मूळ ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी दर्शवला पाहिजे. थोडंसंही त्याचं म्हणजे स्थिती जी आहे किंवा स्थान जे आहे ती बाजूला किंवा वर किंवा खाली नाही झालं पाहिजे. त्रिकोणाच्या साह्याने मी या ठिकाणी ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर दाखवलं, ज्याचं नाव आहे पिको दी नेब्लिना. मग दुसऱ्या क्रमांकाचा जो सूचीमधील घटक आहे चौकोन आहे, त्यामध्ये ते चिन्ह मी दर्शवेन, या ठिकाणी दर्शवलेलं आहे त्रिकोण. त्रिकोण म्हणजेच काय आहे, पिको दी नेब्लिना ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर. त्यानंतर तिसरा घटक दाखवायचा आहे, ब्राझीलच्या दक्षिणेकडील महत्त्वाचे वृत्त, म्हणजे ब्राझीलच्या दक्षिण भागातून जाणारं महत्त्वाचं वृत्त या ठिकाणी आपल्याला दाखवायचं आहे. आता ब्राझीलच्या दक्षिणेकडून एक महत्त्वाचं अक्षवृत्त जातं, ते अक्षवृत्त आहे मकर वृत्त. या ठिकाणी पाहू शकताय ब्राझीलच्या दक्षिण भागातनं मकर वृत्त जातं, जे 23.5 अंश दक्षिण अक्षवृत्त म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. ज्या प्रकारे भारतातून एक महत्त्वाचं अक्षवृत्त जातं कर्कवृत्त, 23.5 अंश उत्तर आहे, त्याचप्रकारे ब्राझील हा दक्षिण किंवा ब्राझीलचा बहुतांश भाग दक्षिण गोलार्ध असल्यामुळे ब्राझीलच्या दक्षिणेकडनं महत्त्वाचं अक्षवृत्त जातं, त्याला आपण मकर वृत्त असं म्हणतो. ते मकर वृत्त दाखवण्यासाठी मी या ठिकाणी एक रेषा वापरलेली आहे, डॉट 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 अशी रेषा आहे. मग ही रेषा मी या ठिकाणी 3 नंबरच्या चौकोनामध्ये दिलेली आहे. आणि ही रेषा म्हणजेच काय आहे, ब्राझीलच्या दक्षिणेकडून जाणारं महत्त्वाचं वृत्त, ज्याचं नाव काय आहे, मकर वृत्त. ठीक आहे. आता तिसऱ्या नंबरचा घटक आहे, तिसऱ्या क्रमांकाचा घटक आहे, त्यामुळे या ठिकाणी मी या रेषेवर 3 हा क्रमांक लिहिला, जे नकाशा वाचन करणाऱ्याला किंवा तुमची उत्तरपत्रिका तपासणाऱ्याला किंवा नकाशा तपासणाऱ्याला हे लक्षात येईल किंवा ही रेषा आहे, या रेषेवर 3 क्रमांक लिहिला आहे, मग तो सूचीमध्ये पाहिल तिसऱ्या क्रमांक हा ही रेषा, रेषा म्हणजेच काय आहे, मकर वृत्त, म्हणजे जे ब्राझीलच्या दक्षिणेकडील महत्त्वाचं वृत्त आहे. त्यानंतर चौथा घटक आहे पॅन्टनाल. तर पॅन्टनालविषयी आपण माहिती मिळवलेली आहे.
पॅन्टनॉल ब्राझीलचा जो नैऋत्येकडील भाग आहे, विशेषतः पॅराग्वे पॅरा नदीचं जे खोरं आहे त्या नदी खोऱ्याच्या प्रदेशामध्ये पॅन्टानॉल हा दलदलीचा प्रदेश आहे. पाणथळ अशा भूमीचा हा प्रदेश आहे. तुम्हाला आठवत असेल, ब्राझीलमध्ये आढळणारा जगातील सर्वात मोठा महाकाय साप ॲनाकोंडा या पॅन्टानॉलच्या दलदलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. तर हा पॅन्टानॉल जो दलदलीचा प्रदेश आहे या चिन्हाने मी या ठिकाणी दर्शवला आहे. मग जे चिन्ह किंवा जी खूण मी हे दर्शनासाठी वापरलेली आहे तीच चिन्ह किंवा तेच खूण जी आहे त्या चौथ्या नंबरच्या सूचीच्या चौकोनामध्ये मी लिहिलं आहे. आणि या चिन्हाचा अर्थ काय होतो? पॅन्टनॉल हा दलदलीचा प्रदेश किंवा पाणथळ भूमी. त्यानंतर चौथा क्रमांक सूचीमध्ये या घटकाचा असल्यामुळे मी या ठिकाणी 4 क्रमांक देईन. म्हणजे चौथ्या क्रमांकाला जी खूण वापरली आहे त्या खुणेचा अर्थ सूचीमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो. नंतर पाचवा घटक आहे मॅनॉस बंदर. मॅनॉस बंदर तर अमेझॉन नदीची उपनदी निग्रो, या निग्रो नदीवर एक बंदर आहे. त्या बंदराचं नाव आहे मॅनॉस बंदर. विशेष म्हणजे हे नदीवरील बंदर आहे. तर बंदर दाखवण्यासाठी साधारणतः या चिन्हाचा वापर केला जातो. याला अँकर असं म्हणतात, नांगर, जहाजाचा नांगर. ते अँकर मी या ठिकाणी वापरलेला आहे. या ठिकाणी निग्रो नदीवर मॅनॉस हे बंदर आहे. तर हे या चिन्हाने दाखवलंय, तेच चिन्ह मी या ठिकाणी या चौकोनामध्ये दाखवेन. हे चिन्ह मी दाखवलंय आणि या चिन्हाचा अर्थ काय आहे? मॅनॉस बंदर. आणि या ठिकाणी हा सूचीमधील पाचवा घटक असल्यामुळे या ठिकाणी 5 क्रमांक दिलेला आहे. अशा प्रकारे आपण nakasha aarakhada भरणे याची तयारी करू शकतो. आता मुळात तुम्हाला पेन्सिलच्या साहाय्याने हा नकाशा परीक्षेमध्ये भरायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलेले घटक दाखवायचे आहेत आणि जे घटक ज्या चिन्हांनी किंवा ज्या खुणांनी किंवा ज्या रंगछटांनी दाखवले आहेत त्याचं वर्णन या ठिकाणी सूचीमध्ये आलं पाहिजे. जर तुम्ही नकाशा आराखड्यामध्ये घटक व्यवस्थित दाखवलात विशिष्ट चिन्हांनी किंवा खुणांनी, पण त्याचं विवरण जर सूचीमध्ये नसेल तर त्या नकाशाला मार्क्स दिले जाणार नाहीत. परीक्षेमध्ये तुम्हाला 6 घटक दिले जातात. 6 पैकी 4 घटक तुम्हाला दाखवायचे 4 गुणासाठी. पण एक लक्षात ठेवायचं आहे, 6 घटकांची तयारी तुम्हाला करायची आहे. 6ही घटक नकाशामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला दाखवायचे, त्याची सूचीमध्ये त्याचं विवरण द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स पडण्यासाठी मदत त्या ठिकाणी होईल. आता मी या ठिकाणी हा नकाशा कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर काढतोय, पेनचा वापर करत नाही, पण तुम्हाला मात्र परीक्षेमध्ये पेन्सिलचा वापर करायचा आहे, पेनचा वापर करायचा नाही. आणि आणखीन एक लक्षात ठेवायचं, मी सूची या ठिकाणी बाजूला तयार केली आहे, पण बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेसोबत जी काही तुम्हाला उत्तरपत्रिका दिली जाते त्या उत्तरपत्रिकेमध्ये नकाशाचं जे पेज असतं त्या पेजवर तुम्हाला त्या ठिकाणी नकाशाच्या खालच्या बाजूला सूचीचा चौकोन दिलेलाच असतो, तुम्हाला बाजूला कुठेही काढायची गरज असणार नाही. तर अशाच प्रकारे आणखीन थोड्या काही घटकांची आपण तयारी करू. ते घटक तुम्ही पाहू शकताय.
माराजा बेट. त्या ठिकाणी आपल्या ब्राझीलच्या आराखड्यामध्ये माराजा बेट दाखवायचं, नेमकं त्याचं स्थान ब्राझीलमध्ये कुठं आहे. तर अमेझॉन नदी ज्या ठिकाणी उत्तर अटलांटिक महासागराला मिळते त्या ठिकाणी या अटलांटिक महासागराच्या किनारी भागात अमेझॉनने जो समुद्रामध्ये गाळ साठवला आहे त्या गाळामुळे या किनारी भागामध्ये प्रचंड अशी मोठं बेटांची समूह निर्माण झालेली आहे. तर त्या बेटांच्या समूहांना माराजा बेट असं या ठिकाणी म्हटलं जातं. तर हे मी या ठिकाणी दाखवेन, जे या ठिकाणी मी काळ्या छट्याने दाखवलेलं आहे. म्हणजे एकदम ब्राझीलचा जो किनारी भाग आहे जिथून अमेझॉन नदी सागराला मिळते किंवा अमेझॉन नदीचं मुख ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी समुद्र किनारी भागामध्ये गाळ साठून हे माराजा बेट तयार झालेलं आहे. हे मी या ठिकाणी काळ्या रंगछट्याने दाखवलेलं आहे. खाली सूचीच्या चौकोनामध्ये ती काळी रंगछटा दिलेली आहे आणि त्याचा अर्थ काय आहे, माराजा बेट. म्हणजे नकाशामध्ये ज्या ठिकाणी काळी रंगछटा वापरलेली आहे ते काय आहे, माराजा बेट. आणि या ठिकाणी त्याला मी एक क्रमांक दिला आहे, म्हणजे सूचीमधली पहिला घटक जो आहे तो आहे माराजा बेट. त्यानंतर दुसरा घटक आहे कटिंगा. कटिंगा या ठिकाणी पहा, मी येथे कटिंगा प्रदेश दाखवलेला आहे. ब्राझीलमधील काटेरी वनांचा प्रदेश, कमी पर्जन्याचा प्रदेश म्हणून याला देखील ओळखलं जातं. त्या प्रदेशाचं नाव आहे कटिंगा. आपण पाहिलेलं आहे ब्राझीलच्या एकदम दक्षिणेकडील जो प्रदेश आहे त्याला पंपास असं म्हणतात. या ठिकाणी सेल्वाज आहे आणि या ठिकाणी आहे कटिंगा, जो ब्राझीलच्या ईशान्य दिशेकडे येतो. तर हा पूर्ण प्रदेश दाखवायचा आहे. कटिंगा एका प्रदेशाचं नाव आहे. याच्या अगोदर आपण काय पाहिलं, ब्राझीलची राजधानी दाखवा, ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर दाखवा. हे कसे एक एक घटक आहेत, पण हा जो आहे एक प्रदेश दाखवायचा आहे. त्यामुळे हा पूर्ण प्रदेश ब्राझीलमध्ये ज्या ठिकाणी आहे तो मला पूर्ण दाखवण्यासाठी या पद्धतीच्या खुणांचा वापर या ठिकाणी करावा लागला. या खुणांचा अर्थ काय होतो आपल्याला सूचीमध्ये दाखवायचा आहे. चौकोनामध्ये मी या रेषा वापरल्यात ज्या ठिकाणी कटिंगा पूर्ण प्रदेश दाखवण्यासाठी वापरलेले आहेत आणि त्याचं विवरण लिहिलं आहे. हा किंवा हे चिन्ह वापरलेला प्रदेश म्हणजे काय आहे, ब्राझीलमधील कटिंगा नावाचा प्रदेश. त्यानंतर तिसरा घटक आहे पॅराग्वे नदी. पॅराग्वे नदी आता ब्राझीलमधनं वाहणारी एक नदी आहे पॅराग्वे. ती या ठिकाणी मी अशा प्रकारच्या रेषांच्या साह्याने दाखवली आहे. नदी आणि तिला मिळणारे एक दोन उपनद्या आहेत आणि नेमकी नदी ब्राझीलमधून कुठून वाहते आणि ब्राझीलच्या सीमेबाहेर पडून नेमकी कुठे प्रवेश करते ह्या ठिकाणी दाखवलं तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर सूचीमध्ये ही अशा प्रकारची रेषा म्हणजे काय आहे, पॅराग्वे नदी हे मी लिहिलेलं आहे. त्यानंतर याला देणार मी 3 क्रमांक, कारण सूचीमधला तिसरा घटक मी दाखवतो 3. त्यानंतर चौथा घटक आहे अजस्र कडा. आपल्याला माहित आहे ब्राझीलच्या आग्नेय दिशेला प्रचंड तीव्र उतार असलेला प्रदेश आहे, ज्याला अजस्र कडा या नावाने ओळखलं जातं. ज्या अजस्र कड्याचा ब्राझीलच्या हवामानावर देखील परिणाम होत असतो, याचा आपण अभ्यास केलेला आहे. मग अजस्र कडा दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी या काळ्या रेषेचा किंवा गडद काळ्या अशा रंगछटेचा वापर केलेला आहे. मग ही रंगछटा जी आहे किंवा ही काळी जाड रेष जी आहे या ठिकाणी सूचीच्या चौकोनामध्ये दाखवलेली आहे आणि त्याचा अर्थ नेमका काय आहे या ठिकाणी आपण लिहायचे अजस्र कडा. तर या प्रकारे आपण या व्हिडिओच्या भागामध्ये नकाशा आराखड्यामध्ये हे भौगोलिक घटक कसे दाखवायचे याची माहिती मिळवलेली आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की हे घटक ज्या चिन्हांनी, ज्या खुणांनी आपण दाखवतो त्या घटकांचं विवरण मात्र सूचीमध्ये देणं आवश्यक आहे, नाहीतरी मार्क्स मिळणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा आहे हा जो प्रश्न आहे, प्रश्न चौथा, नकाशा आराखड्यामध्ये खालील घटक सूचीसह दाखवा. भारत किंवा ब्राझील या दोन्हीपैकी एक नकाशा तुम्हाला दिला जाईल आणि याची तयारी करण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त सराव आवश्यक आहे. सरावाशिवाय याचे पुरेपूर मार्क्स मिळणार नाहीत. तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.